MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ पंचायत समितीचे भावी सदस्या सुजाताताई माऊली जाधव यांच्या वतीनं मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत दिवाळी निमित्त ब्लँकेट आणि मिठाई वाटप कार्यक्रम निगडे ग्रामपंचायत हद्दीतील ठाकरवाडी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी या गावचे प्रमुख आहेत. काय नाव तुमचं आणि काय शुभेच्छा द्याल?
नमस्ते, माझं नाव तुकाराम जाधव. मी कशाळगावचा माजी उपसरपंच आहे. मावळ तालुक्याचे भाग्यविधाते जनसेवक आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त मावळ तालुका पंचायत समितीचे भावी सदस्य सौभाग्यवती सुजाताताई सोमनाथ जाधव, त्याचबरोबर आमच्या कशाळ विकास सोसायटीचे माजी चेअरमन अनिल शेठ दत्तोबा जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी निगडे गावातील ठाकर वस्तीमध्ये या ठिकाणी ब्लँकेट, त्याचबरोबर दीपावलीच्या निमित्तानं मिठाई वाटप कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं अण्णांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेण्याचं कारण मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके हे अतिशय मावळ तालुक्यातील सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेलं नेतृत्व आहे. अण्णांना शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थानं आज ठाकर वस्तीची निवड करायची म्हटलं तर हा भाग अतिशय दुर्गम असा भाग आहे आणि ह्या भागाची दीपावली या ठिकाणी सुंदर आणि आनंददायी व्हावी यासाठी माऊली भाऊ असतील, आमच्या सुजाता वहिनी असतील, अनिल शेठ जाधव असतील यांनी हा उपक्रम हाती घेतला. त्यांना सर्वच सहकाऱ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि आज त्यातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. अण्णांना खऱ्या अर्थाने ह्या वाढदिवसाच्या शुभेच्छा ठरणार आहेत. अण्णांनी जे काही समाजकार्याचं धोरण या ठिकाणी राबवलेलं आहे, त्याबरोबर आंदरमावळातील सर्व ग्रामस्थ असतील, सर्व पदाधिकारी असतील, अण्णांच्या वाटचालीबरोबर आम्ही या ठिकाणी चालत आहोत. अण्णांना या ठिकाणी आंदरमावळ भागाच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी निगडे ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच भिकाजी भागवत आहेत. या कार्यक्रमानिमित्त मावळ पंचायत समितीच्या भावी सदस्या सुजाताताई माऊली जाधव यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांचा वाढदिवस 20 ऑक्टोबर 2025 रोजी जरी असला तरी मावळचे आमदार सुनील शेळके हे मावळ तालुक्यातील दऱ्याखोऱ्यातील आदिवासी बांधवांसाठी मग घरं असतील, त्यांना जातीचे दाखले असतील, रेशन कार्ड असन, मतदान कार्ड असन, विविध दाखले देण्यासाठी पण पुढाकार घेत आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल देत या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्या सुजाताताई सोमनाथ उर्फ माऊली जाधव यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. काय सांगाल अण्णा?
नमस्कार. सर्वप्रथम दीपावलीच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. मावळचे जनसेवक आमदार सुनील शेळके यांचा वाढदिवस काल या ठिकाणी आपल्या मावळमध्ये मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात आला. खरं पाहिलं तर माऊली भाऊंनी मला सांगितलं होतं की आपण 20 तारखेलाच हा कार्यक्रम घेऊ, परंतु काल तळेगाव या ठिकाणी विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा जो आयोजित करण्यात आला होता, त्या ठिकाणी अनेक केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे राज्य मंत्रिमंडळातील अनेक मंत्री, आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे आम्ही चर्चा केली, म्हटलं आपण कालच्या ऐवजी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करूया आणि त्यानुसार आज या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करत असताना मावळचे जनसेवक आमदार सुनील शेळके यांना निगडे ग्रामस्थांच्या वतीनं आणि संपूर्ण आंदर मावळ जनतेच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी सुजाताई जाधव, सोमनाथ जाधव आणि अनिल भाऊ जाधव यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या निगडे गावातील आदिवासी ठाकर वस्ती त्यांची गरज ओळखून नजीकच्या काळामध्ये आता हिवाळा आत्ता सुरू झालेला आहे आणि त्यांची गरज ओळखून या ठिकाणी ब्लँकेट वाटप आणि दिवाळीची मिठाई या ठिकाणी माऊली भाऊंनी आणलेली आहे. त्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी निगडे ग्रामस्थांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. आमच्या आदिवासी बांधवांना या वस्तूंचा निश्चितपणे चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. एक उबदार वस्त्र या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे थंडीपासून बचाव करण्यासाठी निश्चितपणे त्यांना या गोष्टीचा उपयोग होणार आहे.
तर या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे या ठिकाणी माऊली भाऊ जाधव आहेत. काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन करतायत. मध्ये तुम्ही विद्यार्थ्यांसाठी दप्तर वाटप कार्यक्रम घेतला होता, जे गरजू विद्यार्थ्यांना दप्तर जे दिलेले आहेत त्या तसे असे अनेक समाज उपयोगी उपक्रम केलेत, काय सांगाल?
नमस्कार, मी सोमनाथ जाधव. सर्वप्रथम सर्व भागातील जनतेला मी दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मावळ तालुक्याच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचे आदर्श ठेवून मी सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्या सर्वसामान्य कुटुंबाची गरज पाहून त्यांच्या चेहऱ्यावर कसा आनंद निर्माण होईल ह्या पद्धतीचे त्यांना एक फुलना फुलाची पाकळी छोटासा आनंद येण्याचा प्रयत्न करतोय. आज इथं येऊन खूप आनंद होत आहे की आज ह्या ठाकर वस्तीवरती जवळजवळ 150 कुटुंब आहेत. त्या कुटुंबाला आता थंडी चालू होईल, त्या थंडीच्या पासून बचाव होण्यासाठी एक छोटंसं एक ब्लँकेट आणि आज दिवाळीनिमित्त त्यांच्या घरात गोड असा पदार्थ म्हणून मिठाई वाटपचा कार्यक्रम मी हाती घेतलाय. आणि याच्या मागे जवळजवळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सर्वसामान्य कुटुंबांची मुलं शिक्षण घेत असतात. प्रत्येक मुलाला मी आंदर मावळातील टाकवे गटातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत जाऊन मी त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात त्यांना आनंद निर्माण होईल अशा पद्धतीने त्यांना डायरेक्ट वाटपचा प्रश्न वेगळा असतो, पण ज्यावेळेस स्वतः आपण एखाद्या शाळेत जाऊन प्रत्येक मुलाच्या हातात दप्तर वाटप केलं तर त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद सर्व काही सांगून जातं. अशा प्रकारे मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या पाठीमागं त्यांचा आदर्श ठेवून कुठला छोटा ना छोटा प्रयत्न सर्वसामान्य कुटुंबांच्या घरामध्ये आनंद देण्याचा प्रयत्न मी करत आहे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, मी निगडे ग्रामपंचायतीचा माजी सरपंच स्वपन ठाकर. आज आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आमचे सहकारी भावी पंचायत समिती सदस्य सुजाताई माऊलीदादा जाधव यांच्या वतीनं या आदिवासी कुटुंबांना ब्लँकेट आणि दिवाळीनिमित्त मिठाई वाटप करण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच पदाधिकारी मान्यवर आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहात. सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत. तरी या दादा तुम्ही हा उपक्रम राबवता म्हणजे हा आदिवासी कुटुंबांना एक उभेचं साधन आणि दिवाळीनिमित्त मिठाई गोड असा पदार्थ वाटप करताय. तरी सुजाताई जाधव आणि सर्व सहकारी सर्व मान्यवर मी आदिवासी समाजाच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि दीपावलीच्या सर्वांनाच मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर या ठिकाणी पवळे आहेत, काय शुभेच्छा द्याल या कार्यक्रमामध्ये?
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते गोपाळ पवळे. आज खरोखर सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि कालच झालेल्या अण्णांच्या वाढदिवसानिमित्त अण्णांनाही सर्व पंचक्रोशीतील माता पिता बंधू भगिनींच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरं वास्तविक पाहता आज हा उपक्रम राबवलेला आहे सुजाताई सोमनाथ उर्फ माऊलीभाऊ जाधव आणि अनिल भाऊ जाधव चेअरमन यांच्या वतीने जो उपक्रम राबवलेला आहे, खरोखर आदिवासी वाड्यापाड्यांवरती हा पोचणारा उद्देश आहे, हा संदेश आहे. सर्वसामान्य जनतेसाठी सातत्याने गेले 6 महिन्यापासून सुजाताईच्या माध्यमातून, माऊली भाऊच्या माध्यमातून आज शालेय शिक्षणासाठी लहान मुलांच्या गरजा समजत असताना दप्तराचा वाटप पाठीमागच्या महिन्यामध्ये झाला. त्यानंतर मोठमोठाले कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. अगदी काही दिवसांनी खेळ रंगला पैठणीचा हाही कार्यक्रम माऊलीभाऊच्या माध्यमातून होणार आहे आणि त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी आंदर मावळाच्या तमाम आदिवासी बांधवांनी व सर्व आंदर मावळातील सर्व नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सर्वांनी उपस्थित राहावा. आणि खरोखर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो, हा जो कार्यक्रम आहे भावी पंचायत समिती सदस्यासाठी गेले 7-8 महिन्यापासून सातत्याने कार्यक्रम एक ना एक चालू आहे. त्यासाठी सर्वांनी ही गरज ओळखून आज ह्या गरजेचा खरोखर सामाजिक कार्य करत असताना आपण सर्वांनी माऊली भाऊंच्या पाठीमागे निश्चितपणे थांबून त्यांच्या पोचपावती, कामाची पोचपावती म्हणून येणाऱ्या पंचायत समितीसाठी आपण सर्वांनी ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना भरघोस असे मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावा, हीच माझी सर्वसामान्यांच्या वतीने विनंती आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी गणेश मारुती बांगरे, निगडे गावचा माजी उपसरपंच. आज या ठिकाणी आपल्या निगडे गावामध्ये या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य सौभाग्यवती सुजाताई सोमनाथ जाधव यांच्या माध्यमातून आपल्या आदिवासी कुटुंबांना या ठिकाणी दिवाळीनिमित्त मिठाई आणि ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी प्रथमतः माऊलीभाऊ जाधव असेल किंवा माजी चेअरमन आमचे मार्गदर्शक अनिलभाऊ जाधव असेल यांचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी यंदाचा पावसाळा म्हणलं तर या ठिकाणी ओला दुष्काळ सदृश या ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि आपल्या ह्या आदिवासी कुटुंब यांना काही घरची शेती नाही. या ठिकाणी आपल्या भागातील असेल किंवा हे पंचक्रोशी आंबळे, निगडे, कल्लाट या गावोगावी जाऊन हे कुटुंब, या आदिवासी पाडीचं कुटुंब अर्धांगिनी शेती करतात आणि या ओला दुष्काळ पाऊस पडल्यामुळं काय झालं, या शेतीचं निम्म्या या ठिकाणी उत्पन्नात घट झालेली आहे आणि या परिवाराला या ठिकाणी या आदिवासी कुटुंबांना अगोदरच या पावसाने ओल्या दुष्काळामुळं उत्पन्न तांदळाचे कमी घट झाल्यामुळं या ठिकाणी त्यांच्या दुःखाचं सावट या ठिकाणी आहे. परंतु या ठिकाणी या दुःखामध्ये देखील त्यांना कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य व्हावं या उद्देशानं आमचे मार्गदर्शक कशा विकास सोसायटीचे माजी सचिव असेल किंवा उपसरपंच सोमनाथभाऊ जाधव असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी या तिन्ही वाड्यावरती, या धाराची वाडी असेल, कॅडबरी ठाकरवाडी असेल किंवा कोरोनवस्ती असेल, या ठिकाणी या कुटुंबांना कुठेतरी यांच्या चेहऱ्यावरती हास्य व्हावं, या ठिकाणी ओला दुष्काळ सदृश पाऊस पडला आहे यातून कुठेतरी या परिवाराला सावरण्याची शक्ती द्यावं या उद्देशाने या ठिकाणी ब्लँकेटचं वाटप आणि मिठाई होत आहे, वाटप होत आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी माऊली भाऊंचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी त्यांना पुढील आयुष्यात या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मावळचे लाडके दमदार आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून टाकवे बुद्रुक गणाच्या मावळ पंचायत समितीच्या भावी सदस्या सुजाताताई सोमनाथ उर्फ माऊली जाधव यांच्या वतीनं या स्तुत्य उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या प्रसंगी मोठ्या संख्येने सर्व नागरिक उपस्थित झालेत. काय या उपक्रमाबद्दल सांगा?
प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सौभाग्यवती सुजाता माऊली जाधव, त्याचबरोबर माजी चेअरमन अनिल शेठ जाधव यांच्या माध्यमातून निगडे गावातील ठाकर वस्तीवरती या गरीब कुटुंबांना काहीतरी मिळावं या हेतूने ब्लँकेट आणि मिठाईचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर येऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुका आणि या निवडणुकीच्या माध्यमातून गेली 6 ते 7 महिने झाले टाकवे गणातील असणारी जवळजवळ 40 ते 45 गावं आणि त्या 45 गावातील असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये सुजाता माऊली जाधव यांच्या माध्यमातून पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्याचं काम ह्या परिवाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि कालच अण्णांचा वाढदिवस संपन्न होत असताना अण्णांचा वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी या गरीब कुटुंबांना मिळावं या हेतूने, त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद यावा ह्या हेतूने या ठिकाणी या परिवाराच्या माध्यमातून ब्लँकेट आणि मिठाईचं वाटप करत असताना ते कुटुंब त्यांना जो गोड पदार्थ असतो त्यांना तो कधी मिळत नाही आणि आज दीपावलीच्या निमित्तानं तो गोड पदार्थ खाऊन त्यांना या ठिकाणी निश्चितच आनंद मिळणार आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, कोर कमिटी असेल, या माध्यमातून मी सांगू इच्छित असतो की आंदर मावळातील असणारं एक छोटंसं गाव कशाळ, या कशाळ गावातून एक उभरतं नेतृत्व या ठिकाणी तयार होत आहे. वेळोवेळी निश्चितच मोठ्या गावांना या ठिकाणी संधी दिली जाते आणि या वाटपाच्या माध्यमातून निश्चितच सुजाताताईंना राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून तिकीट मिळून हा आंदर मावळातील टाकवेगण त्यांना निश्चितच भरघोस मताने यांना त्या ठिकाणी निवडून देईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
वाटप. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.